उन्हाच्या वाढत्या तडाख्यामुळं Kolhapur जिल्हा हैराण झालाय. मानवाबरोबरच प्राणी आणि पक्ष्यांनाही उन्हाचा तडाखा बसतोय. विशेषतः वाढत्या उन्हामुळं पोल्ट्री व्यवसाय अडचणीत सापडलाय. त्यामुळं पोल्ट्री धारक आणि त्यावर अवलंबून असलेले व्यावसायिक चिंताक्रांत बनले आहेत. उन्हाच्या वाढत्या प्रादुर्भावामुळे जनजीवनावर विपरीत परिणाम होऊ लागलाय. त्यातच आता पशुपक्ष्यांवरही उन्हाचा परिणाम जाणवू लागलाय. panhala तालुक्यातील पोल्ट्री व्यवसाय हा उन्हामुळे अडचणीत सापडलाय. दररोज या उन्हामुळे प्रत्येक पोल्ट्रीमध्ये सुमारे 10 ते 50 पक्षी मरत आहेत. हा व्यवसाय सुरू करण्यासाठी काहींनी बँकांची कर्ज काढली आहेत, पण वाढत्या उन्हामुळे दररोज पक्षी मरत आहेत. त्यातून आर्थिक नुकसान होत असल्यानं बँकेचे हप्ते जाणं सुद्धा कठीण बनलंय. त्यामुळे शासनानं या व्यवसायाला विमा कवच द्यावा अशी मागणी पोल्ट्री व्यावसायिक करू लागलेत.
मी पोल्ट्री फार्म उभा केलेला आहे. 2 शेड आमचे आहेत, 3000 पक्षी आहेत. काय हे आता उन्हामुळं आमच्या पक्ष्यांची दररोज 50 तरी मर होती. काय ही सरकारनं आम्हाला काहीतरी याची दखल द्यायला पाहिजे शासनानं, कारण आम्ही कर्ज काढून उभा केलेला आहे. आम्ही हप्त्याने आता कसं भागणार? हे जे शेतकऱ्याला आम्हाला आता लय अवघड झाले. ही जी दखल काहीतरी इन्शुरन्समुळं काहीतरी करून हे पक्षासाठी आम्हाला काही विमा अशी योजना काही करून द्यावी काय, कारण त्याच्यामुळं आम्हाला हप्ता तरी का भरता येईल नाही, आम्हाला हप्ता भरणं मुश्किल होणार आहे.